हॅलो फ्रेंड्स, आज आपण जोडाक्षरांचे इंग्रजी वाचन आणि लेखन पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्युत्पत्ती. व्युत्पत्ती या शब्दाची फोड केली आहे. व अधिक य अधिक पहिला उकार व्यू, त अधिक प अधिक अ प, त अधिक त अधिक दुसरी वेलांटी ती, व्युत्पत्ती. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही लिहून घेतला. वला य जोडलेला आहे. व हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण व्हीच्या पुढे ए लिहिणार नाही. व आणि य हे जोडाक्षर आहे. यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यला पहिला उकार आहे आणि पहिल्या उकारला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. VYU view. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. त आणि प हे जोडाक्षर आहे. त हा अर्धा आहे आणि जसं की मी सांगितलं अर्ध्या अक्षरापुढे अ चा ध्वनी येत नाही, म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहिणार नाही. त आणि प हे जोडलेले आहेत. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. व्युत्पत्ती ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी प पुढे अ चा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. TPA प. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. पहिला त हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा ध्वनी येत नाही, म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहिणार नाही. तला त जोडलेला आहे आणि तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे पुन्हा एकदा टी लिहून घेतला. तला दुसरी वेलांटी आहे. दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, परंतु ज्यावेळी शब्दात शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी येते त्यावेळी डबल ई न लिहिता आय हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. TTI ती. फ्रेंड्स, दुसऱ्या वेलांटीवरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये देत आहे, तसेच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे, तो तुम्ही पाहून घ्या. मग व्युत्पत्तीचं स्पेलिंग काय तयार झालं? VYUTPATTI व्युत्पत्ती. औचित्य. औचित्य या शब्दाची फोड केली आहे. औ च अधिक पहिली वेलांटी ची, त अधिक य अधिक अ त्य, औचित्य. औला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं आणि ए हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. AU औ. चला इंग्लिशमध्ये CH असं लिहितात, म्हणून आपण इथे CH लिहून घेतलं. चला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण CHच्या पुढे आय लिहून घेतला. CHI ची. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला.
त हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहिणार नाही. त आणि य हे जोडाक्षर आहे. यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. औचित्य ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी य पुढे अ चा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. TYA त्य. मग औचित्याचं स्पेलिंग काय तयार झालं? AUCHITYA, औचित्य. वैशिष्ट्य. वैशिष्ट्य या शब्दाची फोड केली आहे. व अधिक दोन मात्रा वै, श अधिक पहिली वेलांटी शी, श अधिक ट अधिक य अधिक अष्ट्य, वैशिष्ट्य. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही लिहून घेतला आणि व्ही हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. व वरती दोन मात्रा आहेत आणि दोन मात्राला इंग्लिशमध्ये AI असं लिहितात, म्हणून आपण इथे AI लिहून घेतलं. AI ऐ, VAI वै. शला इंग्लिशमध्ये SH असं लिहितात, म्हणून आपण इथे SH लिहून घेतलं. शला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. SHI शी. शला इंग्लिशमध्ये SH असं लिहितात, म्हणून आपण इथे SH लिहून घेतला. वैशिष्ट्य या शब्दामध्ये श, ट आणि य हे जोडलेले आहेत. श, ट आणि य हे अर्धे आहेत. या अक्षरांपुढे अ चा ध्वनी येत नाही, म्हणून आपण त्यांच्या पुढे ए लिहिणार नाही. श ला ट जोडलेला आहे आणि ट ला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. ट ला य जोडलेला आहे आणि य ला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. वैशिष्ट्य ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी य पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. SHTYA श्ट्य. फ्रेंड्स, शब्दात ज्यावेळी शेवटचं अक्षर हे जोडाक्षर असतं त्यावेळी त्याच्या पुढे अ चा ध्वनी येतो हे लक्षात ठेवा. मग वैशिष्ट्याचं स्पेलिंग काय तयार झालं? VAISHISHTYA, वैशिष्ट्य. प्रत्येक. प्रत्येक या शब्दाची फोड केली आहे. प अधिक र अधिक अ प्र, त अधिक य अधिक एक मात्रा ते आणि शेवटी पाय मोडलेला क, कारण शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण क च्या पुढे अ लिहिणार नाही. प ला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला आणि पी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे.
प आणि र हे जोडाक्षर आहे. प हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण पीच्या पुढे ए लिहिणार नाही. प ला र जोडलेला आहे आणि र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. प्रत्येक ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी र पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. PRA प्र. त ला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. त आणि य हे जोडाक्षर आहे. त हा अर्धा आहे आणि जसं की मी सांगितलं अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहिणार नाही. त ला य जोडलेला आहे आणि य ला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण टीच्या पुढे वाय लिहून घेतला. य वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. TYE ते. क ला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. क हा शब्दात शेवटी आहे आणि जसं की मी सांगितलं शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण के च्या पुढे ए लिहिणार नाही. फ्रेंड्स, प्रत्येक या शब्दामध्ये शेवटी क हे एकच व्यंजन आहे, एकच अक्षर आहे, त्याला दुसरं कोणतंही अक्षर जोडलेलं नाही. शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही. शेवटी जोडाक्षर आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होतो, फक्त व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही. तर हे कायम लक्षात ठेवा. मग प्रत्येकचं स्पेलिंग काय तयार झालं? PRATYEK, प्रत्येक. तर्कशुद्ध. तर्कशुद्ध या शब्दाची फोड केली आहे. त अधिक अ त, र अधिक क अधिक अ र क, श अधिक पहिला उकार शु, द अधिक ध अधिक अ ध. तर्कशुद्ध. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला आणि टी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. तर्कशुद्ध ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी त पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. TA त. र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. र आणि क हे जोडाक्षर आहे. क वरती जो रफार आहे तो र आहे. र हा अर्धा आहे. अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. र आणि क हे जोडलेले आहेत. क ला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. तर्कशुद्ध ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी क पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. RKA र क.
शला इंग्लिशमध्ये SH असं लिहितात, म्हणून आपण इथे SH लिहून घेतलं. शला पहिला उकार आहे आणि पहिल्या उकारला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. SHU shoe. दला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला. द आणि ध हे जोडाक्षर आहे. द हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण डीच्या पुढे ए लिहिणार नाही. द ला ध जोडलेला आहे आणि ध ला इंग्लिशमध्ये DH असं लिहितात, म्हणून आपण इथे DH लिहून घेतलं. तर्कशुद्ध ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ध पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. DDHA ध. मग तर्कशुद्धचं स्पेलिंग काय तयार झालं? TARKASHUDDHA, तर्कशुद्ध. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण जोडाक्षरांचे इंग्रजी वाचन आणि लेखन पाहिले. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.